नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एनडीटीव्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, तर तुम्हाला तिथे आमच्याशी संवाद पण साधता येईल. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मी जे नेहमी म्हणतो की प्रॅक्टिकल आहेत शरद पवार, आणि प्रॅक्टिकल असण्याबरोबरच त्यांच्या राजकारणाचा युएसपी काय आहे तर ते अनप्रिडिक्टेबल आहेत. तर त्यांचं प्रॅक्टिकल असणं आणि अनप्रिडिक्टेबल असणं हे कालही शिवसेनेला संजय राऊतांना कळलं नव्हतं, आजही कळलेलं नाही, उद्याही कळणार नाही. आणि म्हणून तर आज त्रागा त्यांनी व्यक्त केला. म्हणजे मला आठवतं की महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर लगोलग पुण्यामध्ये टिळक कुटुंबियांच्या वतीनं जो लोकमान्य पुरस्कार दिला जातो तो पुरस्कार नरेंद्र मोदी यांना घोषित झाला होता. आता देशाचे पंतप्रधान येणार आहेत आणि त्या पुरस्काराची विनंती सुद्धा शरद पवारांनी केली होती. हे एक आणखी इंटरेस्टिंग आहे. आणि त्याच्यासाठी सुशील कुमार शिंदे ज्या ट्रस्टमध्ये सदस्य आहेत त्या ट्रस्टवरती टीका झाली, मग सुशील कुमारांना एक स्पष्टीकरण द्यावं लागलं वगैरे. तर त्या कार्यक्रमाला शरद पवार यांनी उपस्थित राहू नये असं जितेंद्र आव्हाडासहित राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही नेत्यांचं मत होतं. पण त्या सगळ्या मताला अभेरून शरद पवार त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांनी नरेंद्र मोदी यांचं कौतुक पण केलं. आता हा जो प्रॅक्टिकलनेस आहे आणि राजकारणातला सौहार्द आहे तो शरद पवारांनी तेव्हा राखला होता, त्याच्याबद्दल तेव्हा शिवसेनेनं फार खळखळ केली नाही. पण आज मात्र महादजी शिंदे यांच्या नावाने, की तेच ते महादजी शिंदे आहेत की ज्यांनी पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठ्यांनी जो शौर्य पराक्रम दाखवला, परंतु दुर्दैवाने त्यांना माघार घ्यावी लागली. त्याच्यानंतर दिल्लीचं तख्त राखलं, नुसतंच राखलं नाही तर महाराष्ट्र दिल्लीवरती स्वारी करून महाराष्ट्र तिथे राज्यकारभार पण करू शकतो हे महादजीने दाखवून दिलं. तर त्यांच्या नावाचा पुरस्कार हा एकनाथ शिंदे यांना जाहीर झाला. आणि मग त्यातली भाषणं महाराष्ट्रानं बघितली की शरद पवारांनी ठाण्यातल्या विकास कामाचं क्रेडिट एकनाथ शिंदेना दिलं आणि एकनाथ शिंदेनी उत्तरादाखल शरद पवारांनी माझ्यासमोर माझी कधीही उगली उडवली नाही असं सांगितलं. अर्थात जेव्हा मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात काही आंदोलनं सुरू होती त्या आंदोलनाच्या निमित्तानं सुद्धा एकनाथ शिंदे आणि शरद पवार एकच आहेत अशा पद्धतीची चर्चा कालही होत राहिली, आजही होते आणि उद्याही होत राहणार आहे. कारण त्या दोघांमधला एक समान धागा असा आहे की एकनाथ शिंदे हे सहजासहजी आपला पुढचा जो डाव आहे तो कळू देत नाहीत आणि तो एवढ्या अंधारात असतो की जेव्हा ते सुरतेला पोचले तेव्हाच उद्धव ठाकरेंना कळालं की ते सुरतेला पोचले. तोपर्यंत एवढ्या मोठ्या संख्येने आमदार घेऊन ते निघून पण गेलेले होते. तर आता याच्यामध्ये एक धागा असा पण आहे की मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालं त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे सत्तेवरती आले. ते सत्तेवरती आल्यानंतर त्यांनी इतरांना अस्थिर केलं असं एकनाथ शिंदे गटाचं मत आहे. तर एकनाथ शिंदे गटाला दुसरा राजकीय आधार लागणारच आहे. त्या आधारामध्ये जर शरद पवार त्यांच्यावर सौहार्द वाढवत असतील आणि दोघांना एकमेकाचं पूरक पॉलिटिक्स करता येत असेल तर का नाही? आणि तो एक धागा अधिक स्वतःच्या पक्षाचं बळकटीकरण करण्याच्या भूमिकेमध्ये टायगर ऑपरेशन, काय ऑपरेशन टायगर वगैरे ते राबवणार आहेत असं म्हणतात. त्या ऑपरेशन टायगरमध्ये उरलेल्या शिवसेनेकडे, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या उरलेल्या शिवसेनेकडे जे काही पाच सहा खासदार आहेत त्या खासदारांना सुद्धा ते घेऊन आणि उर्वरित विधानसभेच्या एक दोन अपवाद वगळता या मंडळींना घेऊन सुद्धा एकनाथ शिंदे आपल्या पक्षात आपल्या पक्षाचं बळकटीकरण करतील आणि पुन्हा आपली जी बार्गेनिंगची ताकद आहे केंद्रीय पातळीवरती, कारण आता महाराष्ट्राच्या राजकारणात आकडेच असे आलेत की भाजपाला एकनाथ शिंदेची गरज उरलेली नाही, पण त्यांची त्यांचं महत्व कायमच आहे आणि ते महत्व कायम असल्यामुळं आपल्याला असं दिसतं आहे की एकनाथ शिंदे यांना आता आपलं महत्व आणखी वाढवण्याच्या दृष्टीनं दिल्लीतली खासदारांचं आकडेमोड जे आहे ती लक्षात घेता तिथे आपले आकडे वाढवावे लागतील. तर हे एकमेकांना पूरक पॉलिटिक्स आहे शरद पवार यांचं आणि एकनाथ शिंदे यांचं. आता त्यातला जो त्राग्याचा भाग आहे त्या पहिल्या भागामध्ये त्यांनी अजित पवार आणि शरद पवार यांच्यात गुप्तगू आहे वगैरे असं म्हटलं. आता त्याची चर्चा पण खूप दिवसापासून सुरू आहे की अजित पवार हे जेव्हा बारा डिसेंबरला शरद पवारांच्या भेटीला गेले आणि त्यानंतर ते एकमेकांच्या स्टेजवरती तीन चार कार्यक्रमाला उपस्थित राहिले, तर त्याच्यातनं त्या दोघात एक सौहार्द आहे वगैरे अशी चर्चा सुरू होती. पण ती चर्चा बाजूला ठेवून एकेरीवरती अक्षरशः ती देहबोली आजची संजय राऊतांची इतकी आक्रमक होती की त्यांना इतर पत्रकारांनी दुसऱ्या मुद्द्यावरती, जसं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरती छेडलं, तर ते म्हणाले की अहो दिल्लीच्या संमेलनापासून कुठे तुम्ही धनंजय मुंडेवरती येताय, म्हणजे त्यांना इतकं बोलायचं होतं आज आणि शरद पवारावरती जमेल तितकी टीका करायची होती. बरं, त्या टीकेमध्ये शरद पवारांना सोडून बाकीच्या ज्या गोष्टी लेकी बोला बोले सुना लागे पद्धतीनं त्यांनी ज्या काही सुनावल्या त्या होत्या आत्ताचं जे सरहद आणि हे जे साहित्य संमेलनाचे आयोजक असलेल्या मंडळींना सुनावलं. त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचं होऊ घातलेलं जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे दिल्लीत होणार आहे आणि त्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं तिथल्या आयोजक मंडळीवरतीच त्यांनी घाणाघात केला. म्हणजे हे सगळे दलाल आहेत, त्यांनी दलालीच सुरू केलेली आहे, बघा कोणाला पुरस्कार देत आहेत, मी ते पुरस्कार घ्यायलाच जाणार नाही वगैरे वगैरे. बरं, इंटरेस्टिंगली शरद पवार हे त्या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहेत आणि त्या संमेलनाचे उद्घाटक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. हे जे काही कॉम्बिनेशन दिल्लीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे त्या कॉम्बिनेशनवरून पण हा त्रागा आहे, कारण त्याचं निमंत्रण पण देण्यासाठी पुन्हा शरद पवारच गेलेले आहेत. असं दिसतं आहे की ह्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला हळूहळू जो पॉलिटिकल स्पेस आहे तो स्पेस कमी कमी होत जाणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकदा का मुंबई महानगरपालिकेचा निकाल लागला आणि राज ठाकरेच्या मदतीनं, म्हणजे एक ठाकरे बरोबर घेऊन, एकनाथ शिंदेना बरोबर ठेवून आणि अजित पवारांनाच फार मुंबईत महत्व नसलं तरी एकदा का मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा निकाल लागला की त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या राजकीय वाटचालीमध्ये एक मोठासा अडथळा येणार आहे. तो मोठासा अडथळा हा आत्ता त्यांना सहजासहजी दूर करणं सोपं नाहीये, कारण इतके सगळे नंबर्स घेऊन दिल्ली जिंकल्यानंतर भारतीय जनता पार्टी हा किलिंग मोडमध्येच असणार आहे. आणि मग अशा वेळेला राजकारणातला जो स्पेस जो काही थोडा बहुत शिल्लक आहे त्या स्पेसमध्ये महाविकास आघाडीतले मित्रपक्ष बरोबर असणं गरजेचं आहे. पण ते मित्रपक्षच बरोबर नाही आहेत, उलट ते अशा मंडळीबरोबर जाऊन बसलेले आहेत की ज्यांनी आपलं सरकार पाडलं, शिवसेना फोडली, नुसतीच फोडली नाही तर नंतरच्या निवडणुकीमध्ये सत्तावन्न आमदार वगैरे निवडून आणले, तर त्याबद्दलचा त्रागा साहजिक आहे. पण तो त्रागा हा त्यांना पवारांचं राजकारण कळलं नाही म्हणूनच आज येतोय ना, की जेव्हा महाविकास आघाडी स्थापन झाली तेव्हापासून ते महाविकास आघाडी पडेपर्यंत अनेक जण जे वेगवेगळे मुद्दे मांडत होते. आणि मी तर सातत्यानं म्हटलंय की उद्धव ठाकरे यांची ही एक राजकीय मोठी चूक आहे की त्यांनी शिवसेनेची आणि भारतीय जनता पार्टीचा मैत्रभाव तुटत असताना, तोडला असताना, आणि हे खरं आहे की भाजपा त्यांची कोंडी करत होती, शिवसेनेला अधिकात अधिक दाबत होती, हे जरी खरं असलं तरी त्यांनी जो नवा मैत्रभाव जोडलाय तो काही त्यांना पॉलिटिकली नव्या दिशेला घेऊन जाणार नाही. कारण बाळासाहेबांची शिवसेना ही हिंदुत्ववादी, आक्रमक हिंदुत्ववादी अशा पद्धतीची शिवसेना होती. तुम्ही एक माइल्ड नवा मार्ग स्वीकारल्यानंतर नव्या वाटचालीत तुम्ही पूर्णपणे एक वेगळा स्टँड घेऊन जर गेला असतात तर ती गोष्ट वेगळी होती. पण जे राजकारणाच्या पटावरचे महागडी आहेत, महागुरु आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही गेलात तेव्हाच तिथे तुमची मोठी पिछेहाट होणार आहे हे माहिती होतं. कारण वैचारिकदृष्ट्या तुम्ही एक पूर्ण लेफ्ट टू राईट असा टर्न घेतला होता, म्हणजे राईट टू लेफ्ट घेतला होता खरं तर आत्ताच्या भाषेत. तर तो टर्न घेतल्यानंतर तो जो बॉन्ड आहे तो बॉन्ड टिकवण्याची एकमेव गोष्ट होती ती सत्ता. आणि ती सत्ता गेल्यानंतर शरद पवार हे जसं प्रॅक्टिकल राजकारणात मी म्हणालो तसं, आणि ते नेहमी प्रॅक्टिकलच पॉलिटिक्स करतात. मधल्याच काळात त्यांनी अजित पवारांच्या बद्दलचा निर्णय हा इतका वेगळा का घेतला हा खरं तर आश्चर्याचा भाग आहे. कारण अजित पवारांनी अनेक वेळेला पक्ष सोडून कुटुंबाच्या विरोधात भूमिका घेऊन सुद्धा त्यांना उपमुख्यमंत्रीपद का दिलं, तर ते प्रॅक्टिकल पॉलिटिक्सचा भाग आहे. कारण अजित पवारांची पक्षावरती पकड आहे जे आता दिसूनच आलं, हे शरद पवारांना माहिती होतं. पण तरी सुद्धा ह्या वेळेला ते अजित पवारांच्या बद्दल निर्णय प्रक्रियेमध्ये चुकले, कदाचित त्याची वेगळी कारण त्यानंतर विश्लेषण होऊ शकतं. पण हे सगळं होत असताना शरद पवारांनी कायम जे प्रॅक्टिकल पॉलिटिक्स केलेलं आहे ते संजय राऊत विसरले. आणि म्हणूनच आता बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये आहे त्या मंडळींशी जुळवून घेऊन सौहार्द टिकवणं आणि त्याच्यात अधिकात अधिक पक्षामध्ये तोडफोड होणार नाही हे बघणं हे बहुतेक शरद पवार करत असतील, किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या आणि एकनाथ शिंदे यांच्यातल्या नव्या राजकीय ताना जो काही ताण निर्माण होतोय त्याच्यात आणखी आपल्याला काही करता येईल का असाही त्यांचा विचार असावा. शरद पवारांच्या राजकारणाचा युएसपी अनप्रिडिक्टेबिलिटी आहे आणि त्या अनप्रिडिक्टेबिलिटीमध्ये लोकांनी आपल्याला गेस करू नये हाच याचाच त्यांना बहुधा आनंद होत असावा असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण अनपेक्षित धक्के देणे हे शरद पवारांच्या राजकारणाचा स्थायी भाव. तर हे सगळं घडत असताना आता एकनाथ शिंदे यांना ठाण्याच्या विकासाचा त्यांनी जो काही त्यांच्याबद्दलचं कौतुकाचे चार शब्द व्यक्त केले. ती ती पद्धती असते. डायसवर तुम्ही आहात तर त्या व्यक्तीबद्दल तुम्ही बोलणार असाल तर त्याच्याबद्दल चार चांगल्या गोष्टी व्यक्त कराव्याच लागतात. हे खरं आहे की दोन हजार चार नंतरच एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाला तशा अर्थाने बळ मिळायला सुरुवात झाली आणि त्यांचं इलिव्हेशन झालं पॉलिटिक्समध्ये. मग ते नगरविकास मंत्री टू आता मुख्यमंत्री आणि नंतर उपमुख्यमंत्री झाले. तर तो भाव लक्षात न घेता संजय राऊतांनी टीका केली. ह्याचा अर्थ असा की संजय राऊतांना अशा काही गोष्टी माहिती आहेत की ज्या गोष्टीमुळं कदाचित उरलेल्या शिवसेनेची वाटचाल ही अधिक कठीण होईल असं त्यांना वाटतं. ते बोलते पण झालेत की पवार साहेब आम्हाला दिल्लीचं राजकारण कळतं. तर दिल्लीचं राजकारण कळतं याचा अर्थ असा की शरद पवारांनी पूर्वी महाविकास आघाडीला मान्य असलेली जी भूमिका आहे त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं राजकारण सुरू केलेलं आहे. आणि ते राजकारण ओमर अब्दुल्लापासून ते शरद पवारांपर्यंत त्यांच्या मधल्या काळात बदललेल्या बदललेल्या काही भूमिकेच्या अनुषंगाने चर्चेत आहे. पण ते आहे म्हणूनच बहुतेक संजय राऊत यांचा तो त्रागा आहे. बरं, संजय राऊत कोण आहेत? तर संजय राऊतावरती हा हा कायम टीकेचा भाग आहे की संजय राऊतांनी युती तोडण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली. म्हणजे ते सत्तेवरती होते तेव्हा सुद्धा संजय राऊत त्यांच्या अग्रलेखातनं नरेंद्र मोदी यांच्यावरती सातत्याने टीका करत होते. नंतर प्रत्यक्षामध्ये सत्तेच्या स्थापनेनंतरच्या अडीच वर्षामध्ये संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीस आणि भाजपवरती अत्यंत टोकदार अशी टीका केली. आणि संजय राऊत हे शरद पवारांचे खूप क्लोज आहेत, जवळचे आहेत, असं नेहमी महाराष्ट्राच्या राजकारणात एक परसेप्शन राहिलेलं आहे. आज सुद्धा त्यांनी अत्यंत जबाबदारीपूर्वक हे सांगितलं की माझी जी भूमिका आहे ती माझ्या पक्षाची भूमिका आहे. म्हणजे काय, तर मी जे बोलतोय ते उद्धव ठाकरेंनाच बोलायचं, असा त्याचा अर्थ झाला. या सगळ्याची गोळाबेरीज अशी की कालही कळले नव्हते शरद पवार, तुम्हाला आजही कळलेले नाहीत आणि उद्याही कळणार नाहीत. आणि त्यामुळं असे अनाहत प्रसंग जे तुम्हाला टाळायचे ते तसे वारंवार येत राहणार. कारण शरद पवारांनी ह्या विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा ज्यांनी त्यांचा पक्ष फोडला त्या अजित पवारांच्या बरोबर डायसवरती बसणं टाळलेलं नाहीये. ते तीन चार पाच सहा कार्यक्रमामध्ये एकमेकांच्या बरोबर आलेत. ते व्हीएसआयच्या त्या कार्यक्रमाच्या नंतर आणि आधी सुद्धा दोघे एकत्रितच बसून त्याच्यावरती ते एकमेकांशी बोललेले आहेत. तर हे जे प्रॅक्टिकल पॉलिटिक्स आहेत ना, ह्याला म्हणतात राजकारणातलं जे वास्तविकता आहे ते समजून घेणं. ते संजय राऊत यांना कळलेलं नाही, हा एक भाग. आणि दुसरा भाग जे तुम्हाला मला अजून संजय राऊत यांना सांगायचं ते आणखी ते बोललेले नाही. ते जेव्हा बोलतील तेव्हा काहीतरी नवीन धमाका होईल, तेव्हाही वेळेला आपण त्याचं विश्लेषण करू. पण महाराष्ट्राचं राजकारण मी तुम्हाला सतत म्हटलंय की दोनशे तीस एवढा आकडा येऊन सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांचं राजकारण असं स्थिर चालणार नाही. जसं दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पर्यंत, इनफॅक्ट अठ्ठ्याण्णव पासून म्हणजे शरद पवारांच्या नव्याण्णव नंतर पक्ष स्थापनेपासून ते अगदी दोन हजार एकोणीस पर्यंत जसा स्थिर पद्धतीच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा ग्राफ आहे तसा तो असणार नाही, भले आकडे काही असू दे. दिसतंय ना तुम्हाला ते?
म्हणूनच आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आणि महत्वाचं काय तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आम्हाला काय म्हणायचंय हे तुम्हाला केव्हा कळेल? जेव्हा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघाल. धन्यवाद.